श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर सातारा जिल्ह्यातील एक उंचावरचं असं हे शिखर शिंगणापूर ठिकाण आहे आणि इथल्या परिसरामध्ये असणारा जो भाग आहे तो आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. काही कामानिमित्त इकडं मी आलेलो असताना इकडचा हा परिसर पाहण्याचा योग येत आहे आणि खरोखर एक आगळं वेगळं असं हे ठिकाण पर्यटनाच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून असणारं त्या काळातील हे मंदिर आपणाला दिसत आहे आणि या परिसरामध्ये असणारा जो भाग आहे तो आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. एक आगळा वेगळा असा भाग या ठिकाणी आहे आणि नयनरम्य असं दृश्य या ठिकाणी दिसत आहे. आणलं भैया, छान छान छान. Okay okay.
ते पुण्याचे मार बघा रमेश वाळे मग घ्या.
खूप छानच पुस्तक हे लय मला महत्वाचं हे ना.
आता माझं माझं बोलणं झालं आत्ताच. हां चालते चालते मारतो.
अरे वा वा, मस्त पुस्तक ते उपलब्ध झालं. त्याच्यामध्ये कसं सगळी माहिती वगैरे मिळते ना. शिवक्षेत्र शिंगणापूर. हा ना, हां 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 हां. नाही ते येत राहतात का अशा गाड्या. ते तर कसं आहे पर्यटन क्षेत्र असल्यामुळं.
येणार आहेत आपल्याला. किती वाजता कॅमेरा 4 वाजता सांगितलं तर अजून नाही.
नाही येणार किती नाही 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 काय नाही.
नाही नाही बोलाय नाही फक्त
इकडचा हा भाग कुठला पाहिजे? हे खाली दिसतात ते डोंगर रांगा.
इकडे फलटण
हां हां हां, बरोबर बरोबर.
घाट उतरला फलटण.
जबरदस्त सीन बघायला मिळाला. फलटण भाग आहे. दाथवडे वगैरे घाट वगैरे इकडंच ह्या साईडला तिकडं आला.
नाही थोडं पलीकडं
हा,
थोडं आपल्या शेगाव मार्गे गेला.
पुसेगाव वगैरे मार्गे. हा हा. हे कुठलं हे इकडचं ठिकाण आहे?
हे बळीचं मंदिर आहे.
मंदिर काय?
तिकडं पण जायचं होतं का?
बळीचं मंदिर.
नाही नाही नको मध्ये
हा, नाही नको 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 नको. नाही आता हे झालं महत्वाचं आपल्याला वरचं जे आहे ते बघायला मिळालं ना महत्वाचं.
दर्शन चालू आहे.
झालं झालं
हा, अगदी व्यवस्थित झालं.
नाही, गर्दी असली तरी.
गर्दी नाही जास्त.
हा ना, ते कुठे इकडे राहता दादा तुम्ही? यात्रेला हे मैदान जबरदस्त आहे हे. है का नाही?
फुल राहत.
फुल राहणार आहे.
इथं यात्रा भरते.
चैत्र महिन्यात कोणत्या म्हणजे ह्याला पौर्णिमा वगैरे किंवा काय असं?
अमावस्येच्या अगोदरच असतं.
असतं का? हा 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 चैत्रात. मस्त असतं भैया, तुझ्यामुळे आम्हाला हे मस्तपैकी ठिकाण.
सॉरी.